येवला तालुक्यातील अंदरसूल येथे प्रसिद्ध असलेल्या नागेश्वरी मंदिराच्या पाठीमागील भागात पत्राच्या शेडमध्ये भीमा जयराम सोनवणे वय पन्नास या व्यक्तीचा खून करण्यात आला होता या घटनेची माहिती तालुका पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत मुख्य संशयित आरोपी गंगाराम निकम व अनिकेत गोधडे या दोघांना अटक केली त्यांना आज न्यायालयात हजर केले असता आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे पुढील तपास येवला पोलीस करीत आहेत तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अंदरसुल गावामध्ये इसम नामे भीमा जयराम सोनवणे हा व्यक्ती संशयितरित्या अवस्थेत मिळून असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी आम्ही तत्काळ भेट दिली त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर संशयित इसम हा सं त्याचा मृत्यू संशयित असल्याचे लक्षात आल्याने तत्काळ आम्ही गोपनीय माहितीच्या आधारे तसेच आजूबाजूच्या लोकांच्या स्टेटमेंटवरनं यात दोन संशयित आरोपी गंगाराम निकम आणि अनिकेत गोदडे यांच्यासोबत सदर व्यक्तीचे भांडण झाल्याचे तसंच मारहाण झाल्याचे मारहाण केल्याचे लक्षात आल्याने त्यांना तात्काळ मी ताब्यात घेतले त्यांची विचारपूस केली असता त्यांनी सदर इस्मास लाकडाने मारहाण केल्याचे कबूल केले त्या अनुषंगाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालय न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने चार दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे ते गुन्ह्याचा अधिक तपास करत आहोत दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनोने येवला